मित्रांनो, मी डॉ. Pandurang Bankhele तुम्हाला एक चारोळ्या ऐकवत आहे. ऐका तर. तुझ्या माझ्या प्रीत खुणा तुला कशा स्मरत नाही, तुझ्या माझ्या प्रीत खुणा तुला कशा स्मरत नाही, तुझ्या आठवणीशिवाय माझा दिवससुद्धा सरत नाही. तुझ्या माझ्या प्रीत खुणा तुला कशा स्मरत नाही, तुझ्या आठवणीशिवाय माझा दिवस देखील सरत नाही. प्रेम कशाला म्हणतात हे तिला कळले नाही, प्रेम कशाला म्हणतात हे तिला कळले नाही, म्हणून काळीज तिचे माझ्यासाठी जळले नाही, माझ्यासाठी जळले नाही. वाट चुकलेली प्रिया माझी मला पुन्हा नाही भेटली, वाट चुकलेली प्रिया माझी मला पुन्हा नाही भेटली, माझ्या मनाची विझलेली ज्योत पुन्हा कधीच नाही पेटली, पुन्हा कधीच नाही पेटली. जन्माला येणारा प्रत्येकजण कधीतरी मरणार आहे, जन्माला येणारा प्रत्येकजण कधीतरी मरणार आहे, प्रेम आणि विश्वासावरच सारे जग तरणार आहे, सारे जग तरणार आहे, सारे जग तरणार आहे. धन्यवाद.